नमस्कार, प्रियंकाज रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला fried rice कसा करायचा ते दाखवणार आहे. आपण ज्यावेळेस रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये जातो त्यावेळेस fried rice मागवतो आणि तो एकदम खायला टेस्टी लागतो. घरी आपला असा राईस होत नाही, तर तो घरी एकदम टेस्टी होण्यासाठी मी काही टिप्स आणि ट्रिक्सही सांगितल्या आहेत आणि ही पूर्ण रेसिपी मी योग्य प्रमाणासह योग्य मेजरमेंटसह दाखवलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा मी एक नॉनस्टिक पॅन गरम करून घेतला आहे आणि ही पूर्ण रेसिपी मी हाय फ्लेमवर करते. याच्यामध्ये मी आता 2 चमचे तेल टाकलं आहे. फ्राईड राईसमध्ये तेल खूप कमी असतं. आता तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये मी असा उभा चिरलेला कांदा टाकला आहे. एक साधारण मी मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. तुम्ही बघू शकता की जे छोटे कांदे दिसत आहेत ते ताजी पात येते हिरवी, ताजा कांदा येतो, त्याचा पांढरा पार्ट म्हणजे कांदा मी असा बारीक चिरून घेतला आहे. दोन्ही कांदे इथे मी मिक्स केले. जर तुमच्याकडे साधाच कांदा असेल, आपला जो घरी कांदा असतो तो सुद्धा तुम्ही याच्यात वापरला तरी चालेल. तर आता हा आपल्याला कांदा थोडा परतून घ्यायचा आहे, एकदम थोडा असा ट्रान्सपरंट होईल इतकाच आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. थोडा आपला कांदा आता चांगला परतून झाला आहे. इथे मी 1 चमचा बारीक चिरलेला लसूण टाकलाय आणि 1 चमचा इथे मी आलं टाकलेलं आहे. आलं मी किसून घेतलंय. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही आलं आणि लसणाची पेस्टसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता, पण जर तुम्ही असा लसण बारीक चिरलेला याच्यामध्ये टाकला तर तो खाताना दाताखाली येतो आणि मस्त लागतो. आणि फ्राईड राईसमध्ये सगळं असं खाताना थोडं क्रंचीच लागतं, तर आपल्याला फारही परतून नाही घ्यायचं आहे. तर आता हे थोडं आपलं चांगलं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धी वाटी पत्तागोबी टाकलाय. पत्तागोबी मी असं बारीक चिरून घेतलाय. अर्धा वाटी मी याच्यामध्ये गाजर टाकलंय, गाजर पण मी असं बारीक चिरून घेतलंय. आणि अर्धा वाटी याच्यामध्ये मी ताजे वाटाणे वापरले. जर तुमच्याकडे फरसबी असेल, शिमला मिरची असेल किंवा जी कोणती तुम्हाला भाजी आवडते ती तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. गॅस मोठा असतानाच ही आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्या एकदम क्रंची होतात आणि फ्राईड राईसमध्ये भाज्या एक क्रंचीच असतात. आता थोड्या भाज्या अशा परतून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि इथे मी पाव चमचा काळे मिरीची पूड टाकली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. तर आता एकदा असं छान मिक्स करून घ्यायचं. ह्या भाज्या आता सगळ्यात चांगल्या मिक्स करून झाल्या. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 1 मिनिट चांगली वाफ काढून घ्यायची. अशी वाफ काढून घेतल्यानंतर भाज्या एकदम छान होतात. तर आता हे बघा, भाज्यांचा कलरच तुम्ही बघू शकता की एकदम मस्त अशा भाज्या आपल्या फ्राय झाल्या. आता ह्या आपल्या सर्व भाज्या अशा मस्त क्रंची फ्राय करून झाल्या. आता याच्यामध्ये मी 1 चमचा रेड चिली पेस्ट टाकली आहे. तुमच्याकडे जर रेड चिली सॉस असेल तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता किंवा टोमॅटो सॉस आवडत असेल तर तोही टाकू शकता. आणि 1 चमचा मी याच्यामध्ये डार्क सोया सॉस टाकलाय. हे सर्व आता छान एकदा मिक्स करून घ्यायचं.
तुम्ही मिक्स केल्यानंतरच बघू शकता की अगदी सुरेख असा कलर आलाय. आता याच्यामध्ये शिजवलेला भात टाकायचा. तर आधीच इथे मी भात शिजवून घेतलेला आहे. तर इथे मी साधारण 2 वाट्या याच्यामध्ये भात टाकलाय आणि भातामध्ये ऑलरेडीच मीठ आहे, त्याच्यामुळे आता इथे मी कुठेच मीठ टाकणार नाहीये. भात टाकल्यानंतर असं छान एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करतानाच तुम्ही बघू शकता की जसं रेस्टॉरंटमध्ये आपल्याला fried rice मिळतो तसा एकदम मस्त कलर आला ह्या भाताला. हा भात तयार करताना तुम्ही ताज्या भाताचा सुद्धा असा fried rice तयार करू शकता किंवा जर तुमच्याकडे शिळा भात असेल, आदल्या रात्रीचा असेल किंवा तुमच्याकडे एक्स्ट्रा भात झाला असेल तर फक्त भाज्या अशा थोड्या तेलावरती परतून घेतल्या आणि सॉस त्याच्यामध्ये टाकला तर अगदी 5 मिनिटांमध्ये हा fried rice तयार करून होतो. लहान मुलांना तर हा fried rice खूप आवडतो. तर ज्यावेळेस पण जर तुम्हाला वेळ नसेल, फ्रीजमध्ये जर तुम्ही भात तयार करून ठेवला तर अगदी असा भात 5 मिनिटांमध्ये तुम्ही तयार करू शकता. तर आता तुम्ही बघू शकता की अशा मस्त सगळ्या भाज्या छान मिक्स करून झाल्यात आणि भाताला अगदी सुंदर कलर आलाय. तर आता हा भात आपला तयार आहे. सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये ताज्या कांद्याची पात टाकायची आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. हा भात बघितल्यानंतर एकदम खावासा वाटतोय, इतका मस्त टेम्पटिंग हा भात झालाय. तर हा आपला भात तयार आहे. आता गॅस बंद करायचा आणि गरम असतानाच खायला अगदी मस्त लागतो. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. तर हा आपला restaurant style fried rice तयार झालाय. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.